नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून. आज सुप्रीम कोर्टानं बिहार निवडणूक आयोगाचं SRI योजनेस स्थगिती न दिल्याने आणि जे काही तीन आक्षेप याचिकाकर्त्यांनी नोंदवले होते, त्यामध्ये आधार कार्ड हा प्रूफ म्हणून घ्यावा किंवा रेशनिंग कार्ड आणि जुना वोटर कार्ड, पण त्याला देखील न्यायालयाने मान्यता दिली नाही आणि त्यामुळं SIR योजना जी आहे मतदान पुनर्निरीक्षणाची, ही सरकारच्या धोरणाप्रमाणे चालणार आहे. तर त्याप्रमाणे निवडणूक आयोगाच्या विरोधात काँग्रेसचे राहुल गांधी आणि विरोधी पक्ष इंडिया आघाडीने जो काही आंदोलन केलं आणि रस्त्यावर उतरून लोकांचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला, न्यायालयाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आणि मागल्या अंगाने या भारत देशामध्ये हुकुमशाही येणार का की हुकुमशाह प्रबल होते का आणि ती होऊ नये म्हणून SRI योजनेमध्ये जे काही निकष आहे त्या निकषामध्ये आधार कार्ड, वोटिंग लिस्ट आणि रेशनिंग कार्ड याचा समावेश करा आणि लोकशाही वाचवा, असं जे काही विरोधी पक्षाने केलेलं आव्हान आहे त्याला न्यायालयाने केराची टोपली दाखवल्याचे दिसून आलेले आहे. त्या योजनेला स्थगिती दिली गेली नाही म्हणा किंवा हे तीन proof Aadhaar card, voting list, Aadhaar card, voting जुना कार्ड आणि रेशनिंग कार्ड याचा समावेश करावा ह्याचा आदेश न झाल्याने SRI जी योजना आहे ती बिहार निवडणूक आयोग राबवणार आहे. त्यामुळं सरकारने जे काही दिशानिर्देश दिलेले आहेत त्याच पद्धतीने काम होणार आहे आणि सरकारला वाटलं त्यांचे मतदान राहणार आहेत आणि काढायचे त्यांना काढणार आहे. म्हणजे मागल्या अंगानं मॅनिप्युलेट निवडणुकीच्या दृष्टीनं बिहार राज्य गेल्याचा असं दिसून आलेलं आहे. कारण कालच्या निर्णयावर बरेच गोष्टी अवलंबून होत्या. विरोधी पक्ष राहुल गांधी आणि इंडिया आघाडीचे घटक दल यांनी जोरकास विरोध केला होता, परंतु या संदर्भामध्ये सरकार नाही दबलं. निवडणूक आयोग आणि निवडणूक आयोग जे सांगेल तेच न्यायालयाने ग्राह्य धरल्याचं दिसून आलेलं आहे. त्यामुळे आगामी काळ हा कठीण असणार आहे. आता सर्वस्व जबाबदारी ही जी काही केंद्र सरकारची टेकू आहे, NDA आघाडीचे टेकूचे असलेली जे काही दोन घटक दल आहे त्या घटक दलांवर आता पुढील लोकशाहीचे भवितव्य अवलंबून असणार आहे. परंतु एकंदर ज्या दृष्टीने घटनाक्रम होत आहे ज्या पद्धतीने तडकाफडकी राष्ट्रपतीचा राजीनामा घेतला जात आहे, ते कुठे आहेत याचा ठाव ठिकाणा नाही. संसद ठप आहे. केंद्र सरकार कुठल्याही प्रकारची जबाबदारी घेत नाही, निर्णय घेतले जात नाही आणि ज्या पद्धतीनं चालायचं त्या पद्धतीने चाललेलं आहे काम. आणि स्ट्रिक्ट मेन स्ट्रीम मीडिया सरकारचीच बाजू घेतलेली आहे. वस्तुस्थितीपासून लोकांना दूर ठेवलं जात आहे. आणि ज्या पद्धतीनं रशियामध्ये पुतीन हे राज्यकारभार करतात किंवा चीनमध्ये जिनपिंग हे राज्यकारभार करतात, निवडणुका घेतात आणि मॅनिप्युलेट पद्धतीने कारभार चालतो, तशाच दिशेने भारताची लोकशाही चालली आहे का, अशा गोष्टी आता घडायला लागलेल्या आहेत. सर्वसामान्य या देशाचा नागरिक आता अस्वस्थ झालेला आहे, विचारवंत अस्वस्थ झालेले आहे. कारण लोकशाहीचं होणार काय? कारण घटनेप्रमाणे कारभार चालावा असं काही लोकांचं म्हणणं आहे किंवा संसद तशी म्हणते आहे, आपला राज्य कारभार तसा करावा अशी अपेक्षा आहे. परंतु गेल्या 10 वर्षापासून ज्या पद्धतीने मोदी सरकारचं काम चाललेलं आहे त्यामध्ये कुठेतरी आता राज्यघटनेलाच ठोस आव्हान झाल्याचं दिसून आलेलं आहे. आणि आगामी काही काळात हे कठीण जाणार आहे. दिल्लीचं वातावरण तंग आहे आणि भारतामध्ये अराजकतेची स्थिती आता येऊन ठेपलेली आहे. आणि ही स्थिती दूर करायची असेल तर कुठल्याही प्रकारचं मोदी सरकार, जे मोदी सरकार आहे भारतीय जनता पार्टीचं, ते कुठेतरी आता बाहेर व्हायला पाहिजे, पाय उतारायला पाहिजे असं बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे. कारण मीडिया हे सरकारच्या आजचं बाहुलं झालेलं आहे. ज्या काही संस्था आहेत, ज्या स्वयंशासित संस्था दिलेल्या आहेत, ज्यांना घटनेनं मोठे अधिकार दिलेले आहेत, ED, CD, CBI, न्यायालय, निवडणूक आयोग आणि त्या संस्थांवर नियंत्रण ठेवायचा जो काही सरकारचा प्रयत्न चाललेला आहे. आणि आतापर्यंत जे राहुल गांधीने निवडणुकीमध्ये कशा प्रकारे घोटाळा होतो, निवडणुकीमध्ये असलेल्या मतदारांचे कसं वाढवलं जातं आणि कमी केलं जातं याचं त्यांनी प्रात्यक्षिक दाखवलं. आणि असं असताना देखील न्यायालयाने या गोष्टीमध्ये दखल घेतली दिसून येत नाही. कारण SRI योजनेमध्ये जे काही 3 क्लॉज टाकणं म्हणजे नागरिकत्व ठरण्याचा अधिकार आहे, एक आधार कार्ड, रेशनिंग कार्ड आणि पूर्वीचं निवडणूक आयोगाचं जे पत्र, ओळखपत्र, हे ग्राह्य धरलं जाणार नाही. त्यामुळे सरकारने जे काही निर्णय घेतलेले आहेत, ज्या काही लोकांची नावं वगळलेली आहेत ती आता येतील की नाही शंका आहे. आणि त्यामुळे बिहारमध्ये वातावरण देखील तंग झालेलं आहे. आणि लोकशाही टिकवण्याची जबाबदारी बिहारवर आहे.
बिहार राज्यामध्ये क्रांती झालेली आहे आणि त्याचं लोण मग संपूर्ण हिंदुस्थानामध्ये, संपूर्ण भारतामध्ये पसरलेलं आहे. भारत आज फेडरल स्ट्रक्चर आहे, विविध जाती धर्माचे लोक राहतात आणि या देशामध्ये कुठेतरी हुकुमशाही जर आली तर यामध्ये लोकांचं नुकसान होणार आहे. तर इंदिरा गांधीने जे सार्वजनिक उपक्रमामध्ये सरकारच्या आणलेल्या गोष्टी आहेत, त्या सार्वजनिकच्या काही उपक्रमामध्ये जे काही बदल केले होते आणि ते फिरवण्याचं काम गेल्या 10 वर्षामध्ये मोदी सरकारनं केलेलं आहे. त्यामुळे आता काय निर्णय होतोय, सरकार टिकतं का राहतं, हे चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांच्यावरच अवलंबून आहे. आणि नितीश कुमारांना जर मान सन्मान मिळाला नाही, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जर जागा दिल्या नाही, तर ते देखील त्याच्यामध्ये NDAच्या घटक दलातनं निवडून येत आहे. पण NDAचे दोन जे खांब आहे त्यांनी वेळीच आता दखल घेतली नाही तर आगामी काळात NDAचे घटक दल देखील नष्ट होण्याची शक्यता आहे. पण जे काही दिल्लीचे घटनाक्रम चाललेला आहे ते बघता आता गंभीर प्रश्न निर्माण झालेले आहे. या संदर्भात आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.